नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मराठा आरक्षणाशी संबंधित महत्त्वाच्या जी आरसह सर्वच महत्त्वाची माहिती केवळ एका क्लिकवर. ओबीसी आरक्षणात बलदंड लोक आलेत, आमचे आरक्षण संपले हे सांगण्यास तत्वज्ञान मांडण्याची गरज नाही, छगन भुजबळांचा संताप. छगन भुजबळांसोबत चर्चा करून गैरसमज दूर करू, भुजबळांच्या मराठा आरक्षण विरोधी भूमिकेवर डीसीएम अजित पवारांची प्रतिक्रिया. भाजप सत्तेत असताना ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही, हा सरसकट घेतलेला निर्णय नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा दावा. जालना जिल्ह्यात ओबीसी नागरिकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काढली प्रतिकात्मक अंत्ययात्रा. ओबीसीसाठी भुजबळ मंत्रिपदाचा राजीनामा का देत नाहीत, प्रकाश आंबेडकरांचा सवाल. म्हणाले, ठाकरे कोणाला घाबरतात मला माहिती नाही. ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष अधिक तीव्र होणार, मनोज जरांगे पाटील यांचा आता थेट मंडल आयोगालाच आव्हान देण्याचा इशारा. उपमुख्यमंत्री अजित पवार सकाळीच तालमीत, क्रीडा अधिकारी अनुपस्थित, दादांनी फोन करून घेतला समाचार. आणि महाराष्ट्रात गुंतवणुकीचा निप्पॉन स्टील सोबत सामंजस्य करार, चाळीस हजार कोटींची गुंतवणूक, वीस हजार रोजगार निर्मिती, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. खामगाव पंढरपूर पालखी महामार्गावर कारी फाटा येथे एक पिकअप व दुचाकी यांचा अपघात होऊन दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना रविवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या दरम्यान घडली. तेलगाव येथील माजलगाव सहकारी साखर कारखाना परिसरात धारूर तालुक्यातील चौंडी येथे राहणारे इर्ले बंधू यांचे किराणा दुकान असून ते दररोजच्या प्रमाणे दुकान बंद करून रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास त्यांच्या पिकअपमधून गावाकडे जात असताना ते कारी फाट्याजवळ आले असता समोरून येणाऱ्या एका दुचाकीची आणि पिकअपची समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार राजू कुलाबा मिलक राहणार नागठाणा तालुका बदनापूर जिल्हा जालना हे जागीच ठार झाले, तर पिकअपमधील अजय मधुकर इर्ले हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारार्थ बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचे समजते. दरम्यान अपघाताची माहिती समजताच दिंद्रुड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब खोडेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी बालाजी सुरेवाड व अनिल भालेराव हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करत मृत दुचाकीस्वाराचे प्रेत शवविच्छेदनासाठी पाठवून दिले. झुंजार नेता लाईव्हसाठी बालाप्रसाद जाजू, तेलगाव.
राजमाता जिजाऊ माँसाहेब व सावित्रीमाई फुले यांचा वैचारिक वारसा जपत जिजाऊ ब्रिगेडने पुस्तकरूपी दान लुटले व मोठ्या उत्साहात हळदी कुंकू तिळगुळ कार्यक्रम व मराठा आरक्षणाचा आनंद मा जिजाऊ उद्यान राजीव गांधी चौक येथे साजरा केला. सावित्रीबाई फुले यांनी छोट्या छोट्या उपक्रमातून महिलांना संघटित करून वैचारिक प्रबोधन केल्याचे स्मरण करण्यासाठी जिजाऊ ब्रिगेड बीडच्या वतीने दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी आयोजित कार्यक्रमात जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांनी हा कार्यक्रम आगळ्या वेगळ्या स्वरूपात घडवून आणला. पारंपरिक कार्यक्रमाला प्रबोधन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची जोड देऊन हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी महिलांना पुस्तक स्वरूपात वाण देण्यात आले. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश उपाध्यक्षा श्रीमती वर्षाताई माने, आशाताई अजित वरपे, संपादिका महिला जगत दैनिक झुंजार नेता यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवमती सुप्रियाताई शिंदे, शीतल बडगे, गंगा माने, वंदना उबाळे, स्वाती सुरवसे, पूजा डांगे, अश्विनी गव्हाणे, मनीषा कोटुळे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला बीड शहरातील महिला, मुली मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. परभणी येथून पोलीस पाटील परीक्षेचे काम आटोपून तहसीलदार राजेश सरवदे हे कर्मचाऱ्यांसोबत परत जिंतूर तहसील कार्यालयात आले असता उभ्या असलेल्या सरकारी वाहनाला अचानक आग लागून मोठे नुकसान झाले. ही घटना रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. जिंतूरचे तहसीलदार राजेश सरवदे यांची भरारी पथकात नियुक्ती झाल्याने ते सरकारी वाहन क्रमांक एम एच बावीस डी दहाशे अकराचे चालक इफ्फत पठाण, तलाठी अनिल राठोड, शिपाई नयूम अतार यांच्यासह परभणी येथे सकाळी अकरा वाजता गेले होते. तिथे कर्तव्य बजावून ते सायंकाळी सहाच्या सुमारास जिंतूरला परत आले. सदरील वाहन तहसील कार्यालयाच्या आवारात लावून चालक व सर्व अधिकारी आपापल्या घरी गेले असता सात वाजण्याच्या सुमारास अचानक वाहनाने पेट घेतला. ही घटना शिपाई माधव खरात यांनी पाहताच त्यांनी वरिष्ठांना याबाबत माहिती दिली. तलाठी मोहसिन पठाण, रवी कारंजकर, चालक इफ्फत पठाण यांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग वाढत जाऊन तहसील कार्यालयाच्या भिंतीला लावलेल्या बॅनरनेही पेट घेतला. पंधरा मिनिटांनी अग्निशमन दलाच्या जवानांनी येऊन आग विझवली, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. वाहनाला नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. बीड जिल्ह्यातील एक हजार चारशे पेक्षा जास्त गावे असून एक हजार एकतीस गावातील ग्रामपंचायतींच्या महात्मा गांधी तंटामुक्त पाणीपुरवठा, संयुक्त वन व्यवस्थापन, आरोग्य पोषण, ग्रामबल संरक्षण, ग्रामदक्षता, बालविवाह प्रतिबंधात्मक कायदा, जैवविविधता व्यवस्थापन, ग्रामकृषी विकास आदी गाव समित्यांची स्थापना करण्यात आलेली नसून ज्या काही ठिकाणी स्थापन आहेत त्या कागदावरच असून गावच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या गाव पातळीवरील समित्यांची स्थापना वर्षभरापासून रखडली असून शासकीय ध्येय धोरणाप्रमाणे ग्रामपंचायतला येणाऱ्या अनेक कामांसाठी व ग्रामपंचायत स्तरावर समित्यांची निवड करून समिती अंतर्गत विकासाचा गावगाडा चालवणे आवश्यक असून शासनाकडून ग्रामपंचायत स्तरावर करण्यात येणाऱ्या कामावर देखरेख म्हणून समित्या निवडण्याचे आदेश असताना देखील सरपंचांनी केलेला भ्रष्टाचार उघडकीस येईल म्हणून समित्या निवडण्यास दिरंगाई होत असून तातडीने समित्यांची निवड करून वर्षभरापासून समित्या निवडीस दिरंगाई केल्याबद्दल संबंधित जबाबदार अधिकारी यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी यासाठी डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. आदर्श शिक्षण संस्था बीड संचलित गजानन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजुरी नवगण तालुका जिल्हा बीड येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी युवा नेते रोहित क्षीरसागर व प्राचार्य केशव भांगे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये केशव भांगे यांनी विद्यार्थ्यांची प्रगती व त्यांनी विविध स्पर्धेमध्ये प्राप्त केलेले यश याची माहिती दिली आणि कार्यक्रमाला हजर राहिल्याबद्दल रोहित क्षीरसागर यांचे आभार मानले. रोहित क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक वैजनाथ बनकर, किशोर बनकर, अमोल बहिर, मुरलीधर गावडे, अच्युत लगड, सचिन पवार, माऊली केंडे, नवनाथ बहिर, पांडुरंग बहिर, रामू बहिर, रामदास बहिर, मारुती वाघ, दत्ता टुले व उपमुख्याध्यापक शिंदे एस एस, पर्यवेक्षक शिंदे आर आर, पर्यवेक्षक Shaikh S Y, Bhosale B S तसेच सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.